राम राम मंडळी, आता थोड्याच वेळामध्ये खानापूर फाटी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada sharyatीचं ओपनचं मैदान सुरू होणार आहे, ज्या मैदानाला घाटमाथा केसरी असं नाव दिलं गेलेलं आहे मित्रांनो. त्या मैदानामध्ये चांगली चांगली माताभर बैलं चांगल्या चांगल्या पायऱ्यात दाखलसुद्धा झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये गटाच्या असेल, सेमीफायनलच्या असेल आणि फायनलच्या लढतीसुद्धा आपल्याला अनुभवता येणार आहेत आणि तो थरार, ते काटाकीर लढती आपल्याला नक्कीच आजच्या दिवसासाठी आनंद देऊन जाणार यात काय वाद नाही मित्रांनो. आता चांगली चांगली मातबर बैलं आले, ती चांगली चांगली पैरे येते, म्हणजे त्यामध्ये आपला घरनिकीचा राजासुद्धा असणार आहे. म्हणजे काल जेव्हा आपण खेळ पायऱ्यांचा व्हिडिओ केला त्यानंतर भरपूरशा कमेंट होत्या की घरनिकीच्या राजाचा पायरा सांगा, आणि खऱ्या अर्थानं तो आतापर्यंत तुम्हालाही कळाला असणारच आहे, वाद निर्विवाद कळाला असणार आहे, यात काय म्हणजे प्रश्न नाही आहे. कारण खूप जणांनी या बाबतचे व्हिडिओ बनवलेले आहेत की आज घरनिकीचा राजा हा अर्जुन सोबत धावणार आहे. अर्जुन आजच्या घडीला टॉपनं पळतो, म्हणजे मागच्या मैदानात आपण बघितलं सुद्धा असेल तिथं एक तोळ्याची चेनचं बक्षीस होतं, त्या मैदानातसुद्धा अर्जुन गाजवलं आत्ता नुकतंच 2 दिवसापूर्वी. आणि घरनिकीचा राजासुद्धा कंटिन्यू गुलालात होता, पण मागच्या एक 4-5 मैदान तो गॅपवर होता आणि पुन्हा आजचं मैदान झाल्यानंतर घरनिकीचा राजा पुन्हा एकदा 2 महिन्याच्या आसपास जवळपास गॅपवर राहणार आहे. आणि ह्यात काय त्याला आजारपण वगैरे असं काही नाही, फक्त एक चांगला परफॉर्मन्स पुन्हा एकदा बघायला मिळावं, एक चांगल्या तावानं पुन्हा मैदान गाठावं यासाठी त्याला फक्त एक 2 महिन्यासाठी आरामावर ठेवलं गेलेलं आहे. कारण ह्याच्या आधी तो कंटिन्यू प्रत्येक मैदानामध्ये पळतोयच पळतोय, त्यासाठीच फक्त हा आराम दिला जातोय. म्हणजे नक्कीच आज घरनिकीचा राजा आणि अर्जुन ही दोन ताकदीची इंजन आहे, ते नक्कीच एक चांगला म्हणजे एक रिझल्ट देतील आपल्याला असं म्हणत वावगं ठरणार नाही. कारण घरनिकीचा राजाला आपल्याला माहिती आहे मागच्या महिन्यामध्ये तर त्यानं धुमाकूळ घालून ठेवला, ज्या मैदानात जाईल तिथं सलग मैदानं 6-7 मारली होती त्यानं. आणि अर्जुन ही नक्कीच प्रत्येक मैदानामध्ये गुलालात असतोच असतो, त्यामुळे नक्कीच एक चांगली जोडी आज जुळून आलेली आहे घरनिकीचा राजा आणि अर्जुन ही जोडी. त्यासोबत जो आपण म्हणत होतो कॉकटेल, आपण कॉकटेलचा पायरा काय तर काल वेगळा सांगितलेला, पण तो कॉकटेलचा पायरा नाही, कॉकटेलचा पायरा हा गोटचा sarja किंवा मग मुळशीकरांचा sarja असू शकतो असं आतापर्यंत कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे कॉकटेल आणि sarja कोणताही असो नक्की 100% ताकदीनं धावतील आणि आज नक्कीच एक म्हणजे एक गुलालाची मानकरी ठरतील असं आपण मानून चालू आहे. कारण कॉकटेल पण जबराट फॉर्ममध्ये आहे, मुळशीचा sarja पण फॉर्ममध्ये आणि गोडचा sarja तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहेच आहे. आता मित्रांनो नवम Hindkesari bakasur जो आपण कालपर्यंत वेगवेगळे पायऱ्यांची नावं घेत होतो, गोडचा sarja असू शकतो असू शकतो, असं काही नाही. आता जो बकासूरसोबत आपल्याला थैमान ग्रुप यांचा बावऱ्या जो आहे, जो जबराट फॉर्ममध्ये आहे आणि याच्या आधीसुद्धा bakasur आणि बावऱ्या ही जोडी आपल्याला निमसोडच्या मैदानामध्ये धावली होती आणि एकत्र धावून त्यांनी प्रथम क्रमांकाचे मानकरीसुद्धा ठरले होते महिन्याभरापूर्वीच. म्हणजे नक्कीच ती bakasur आणि बावऱ्या एकाच राशीची दोन बैलं तीसुद्धा चांगल्या पद्धतीनं धावतीलच धावतील. आपला सगळ्यांचा लाडका sarja, Hindkesari सर्जासुद्धा काल असे म्हणत होते की जरा आजारी आहे वगैरे, पण 100 आणि 1% आजच्या मैदानात दाखल होतोय आता कळालेलंच आहे. आणि सर्जाचा पायरा हा भुंगा असणार आहे आणि नक्कीच भुंगा आणि sarja एकत्र येऊन मैदानात दंगा करतील असं म्हणलं तर अवघड ठरणारच नाही. त्यानंतर सगळ्यांची आतुरता लागलेली एकमेव जोडी म्हणजे बब्या आणि लखन.
बब्या आणि लखन ही जोडी नक्कीच आज ताकदीनं मैदानात दिसेल, कारण मागच्या मैदानात जेव्हा ती एकत्र धावली होती, सुट्टा गट, सुट्टा सेमीफायनल आणि सुट्टा फायनल काढून त्यांनी म्हणजे निर्विवाद वर्चस्व मिळवलं होतं. कारण ही दोन्ही ताकदीची इंधन आहेत, एक बुलढाणा एक्सप्रेस, एक संभाजीनगर एक्सप्रेस. अशा दोन एक्सप्रेस जर एकत्र आल्या आणि त्या दोन्ही एक्सप्रेसची इंजिन जर एकत्र लागली तर कसलं भयान स्पीड असेल म्हणजे विचार करा तुम्ही. नक्कीच म्हणजे आत्तापर्यंत कळालेली एक चांगले पर्याय की gharnikicha राजा आणि अर्जुन, कॉकटेल आणि sarja, मग तो कोणता असो, गोडचा असो किंवा मुळशीकरांचा असो, आपला sarja आणि भुंगा, त्यानंतर bakasur आणि बावऱ्या आणि बब्या आणि लखन, नक्कीच टफ फाईट बघायला मिळणार आहेत. यासोबत कोणता तरी नवीन चेहरासुद्धा या मैदानामध्ये उदयास येऊ शकतो, जो चांगली चांगली जी मातब्बर बैल आहेत त्यांच्यावर म्हणजे वर्चस्व गाजू शकतो, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे, तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. बघूया मैदानात गेल्यावर काय होतंय ते. तोपर्यंत राम राम. थोड्या वेळातच स्लॉट सुरू होत आहेत.